हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि आहे day 2. Welcome to my vlog. आणि आता आम्ही कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराच्या इथे होतो. आता आम्ही इकडनं जाणार आहे बाळू मामा आणि तुम्ही पुढे बघा आम्ही कुठे कुठे जातोय. आता आपण जेव्हा सुटलो तर आपली घाईघाई चालू आहे आणि म्हणून मला जमलं नाही स्टार्टिंगपासून ब्लॉग चालू करायला. आपण भेटूया गाडी. आशू, आशू टकल्या दिसतोय इथून. आशू
अहो दीदी, मला ते काय लागतंय.
वर पकड ना बाळा.
गरम गरम लागतंय बाय.
Guys, this is चाय. हे तात्पुरता नाश्ता आहे, तात्पुरता नाश्ता आणि हे बिस्किट आहे.
आपल्याला घे, आपल्याला घे जमत.
एक क्यूटी दूसरी क्यूटी को लेके.
उठली कशी तू, उठली कशी?
सरप्राईज.
एवढं सकाळ सकाळी गाईज आम्ही निघालोय परफेक्ट 5 वाजता.
सेवेत
तडजोड नाही.
सनरूफ आहे ते.
अरे आशू, आशूला आता रंकाळा आला जीवावर. गाईज, आदमापूरला पोहोचलेलो आहे बाळू मावशी इथे. आणि ही बघा आळशी पोरगी.
गाईज, ही आळशी आहे, एक नंबरची आळशी आहे. 10 वेळा येते आणि गाडीमध्ये झोपते.
क्लिप आहे माझ्याकडे गाईज, कोण
गाईज, खरंच माझ्याकडे पण क्लिप आहे. माझा ब्लॉग बघा ह्याच्यासाठी कोण किती झोपलेलं आहे.
चला.
देख, लाइन किधर से चालू होता है मालूम है क्या भाई इसका? ये लाइन है ना, बहुत दूर तक जाता है.
गाईज, खूप मोठं आणि सुंदर आहे. फर्स्ट टाइम आले मी बाळूमामा. कोल्हापूरचे सगळे जे लोकेशन आहे मी फर्स्ट टाइम आली आहे. आणि साहिल ऑन ब्लॉग.
बंटी.
किती छान येते. आणि बाळूमामाचं जी प्रतिमा इथे एक नंबर वाटते, खूप मस्त वाटते, खूप छान वाटते. तुम्हाला मी दाखवते बॅक साईडून. खूप सुंदर आमचं दर्शन पण झालं आहे. आता आम्ही चाललो फ्रंट साईडला, because आम्ही बॅक साईडून दर्शन घेतलं. खूप सुंदर.
फ्रंट व्ह्यू आहे गाईस, खूप सुंदर आहे. प्रतिमा आहे तिथे, खूप सुंदर आहे.
मला दे.
बाळूमामाच्या नावानं.
हॅलो गाईज, तर आम्ही नाश्ता करायला थांबलोय. 8:30 वाजले आणि आम्ही हल्दीराममध्ये जेवायला काय बोलतोय आम्ही नाश्ता करायला आलोय हल्दीराममध्ये गाईज. आणि आम्ही सगळी मुली मुली लाईनीत बसलोय आणि मुलं काय माहिती कुठे गेले. आणि आम्ही झोपलेलो मस्त मागच्या सीटवर आणि गाडी थांबली. हा,
Ladies only, ladies.
Only ladies.
Guys, एवढे सुंदर कॅफे ना, जर वेस्टर्न आउटफिट घालणार असं शूट फोटो केला फोटोशूट केलं.
बोलना क्या चाहते हो?
पूरी शूट करना चाहते हैं. थांब ना, व्हिडिओ नाही घेतली.
दादानी आम्हाला डोसा आणलाय आणि thank you दादा. ए ए आशू, इथं ठेव. गाईस, किती खातात हे लोक, तरी जाडे होत नाहीत.
थोडासा पीस आहे, काय बोलू नकोस.
आणि ह्या लोकांनी तर विचारलं पण ना आम्हाला, डायरेक्ट खायला बसले एकटे एकटे.
आम्हाला पहिला इडली आली, मग डोसा आला.
आम्ही पण इडली आली आणि मग आम्ही डोसा खाल्ला आणि मेंदूवडे पण खाल्ले.
चल बाय.
गाईज, आम्हाला इथे मॅगडी दिसलंय. नाश्ता करून आता आम्ही चाललोय असे
मॅगडीला.
मला तर चिकन पण दिसतंय गाईस, पण काय करणार, तुझ्यासारखं खाल्लं.
गाईज, आम्ही चाललोय मॅकडॉनल्ड्स किंवा स्टारबक्स, बघू आता कुठे घुसतात. ए, मॅकडॉनल्ड्सलाच जाऊ ना. गाईज, थोडा जोरात आमचा पोपट झालाय. आम्ही मस्त ऑनलाईन ऑर्डर केलं आणि नंतर आम्हाला समजलं की ऑर्डर नाही भेटू शकत because of lunch time आणि आम्हाला एवढा टाइम नाही आहे की आम्ही थांबू शकू. आता डॉमिनोज बघून डॉमिनोजला आला, डॉमिनोज पण बंद आहे. गाईज, काय करू काय आम्ही आता?
आपण सकाळी 10 वाजता आलोय डॉमिनोज आणि मॅकडॉनल्ड आणि आम्ही एवढं तिथे ऑर्डर प्लेस करतोय तोपर्यंत तो माणूस काय बोलला ना, एकदम मस्त आमचं मन बनलं होतं खायचं वगैरे आणि मग बोलतो हे ऑर्डर 11च्या नंतर.
हे फालतू यार, मला ना आवडलं. आता मी
काय नाही वरती
डॉमिनोजला बंद आहे, आता फक्त स्टारबक्स ऑप्शन राहिला.
बंद नाही, इकडे कोणच नाही, फक्त बसायला टेबल आहे.
स्टारबक्स जाऊ दे, आम्ही चाललो आता आमच्या गाडीमध्ये. आम्हाला नाही जायचं कुठेच, नाही खायचं ना. आता मी दादालाच सांगणार आहे, सेवेत तडजोड नाही.
भाई
हे घे, तू तू ठेवून दे.
अगं ते विंटेज का केलंय?
घाण दिसतोय तो.
असं तू माझ्यावर ठेव.
मग काय करू आता?
हा, असं माझ्यावर ठेव तू.
किती लाईक आहेत?
20 आहे.
अरे नाही कर ना, मस्ती नाही करत.
10 पर्यंत मोजू ना.
1
3 4 5 6 7 8 9 10. कुठे गेली, कुठे गेली लक्ष्मी, कुठे गेली?
कुठे आहे? शोधा शोधा.
शोध शोध, भाकर भाकर.
अरे भेटली भेटली.
काय झालं का नाही?
नको.
म्हणून झालो का?
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
बेकार लागते.
खाली बस लवकर.
पण आम्हाला इथे आल्यानंतर
चांगली होती बघ हे. आपल्या कॉफीला काय बोलते बघ, खराब होती.
गाईज, आम्हाला दादा, दादा गाडी उडते.
कॉफीला खराब काय?
दादाने आम्हाला गुआवाचं चिल्ली. दादा थंड नाही दादा, सेवेत तडजोड नाही.
इथे पकडा ज्यांना थंड पाहिजे.
थंडा.
कॉफीला खराब बोलायचं नाही.
गाईज, एक बघा, ही कॉफी बघ कशी सांभाळून ठेवली आहे.
हा, कॉफीला काहीच बोलायचं नाही.
कॉफी कडून.
आणि चांगलीच होती.
Biscuit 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 biscuit.
Guys, SL World, SL World. आणि तडजोडच नाही गाईस. तुम्हाला अम्युजमेंट पार्कची मज्जा पण आहे.
या दोघी जणी उठतच नाहीये.
ही सगळ्यांची झोप मोड करून झोपणारी मुलगी आहे ही.
आशू बघा. जो बघा गाईज, ही नाही उठत आहे. दाखव ग.
ही बघा, बॅक कॅमेरा नाही होत तुझं.
फोन दे त्याचा.
ए ए मम्मी, ए झोपले ग.
उठल्या गाईज, नाही उठत. हे सगळे कसे दिसतात बघ फोटोवर. बापरे, मॅच आहे दादा.
येस, आणि अशा प्रकारे बालाजी टूर्स तर्फे
बॅट्समन बॉलर फिक्स आहे, तुम्ही फक्त अंपायर आहे सर्व.
कोल्हापूर देवदर्शन.
चला चला, आले सर्व.
गाईज, कसे दिसते कळत नाही मला.
तू आता झोपूच नको, गाडी थांबत.
टोपी. या आळशी उठ.
ए कृष्णा, तिकडे बघ. रेडी का?
थांबलोच आहे रे.
रामकृष्ण हरी. धन्यवाद बालाजी.
धन्यवाद बालाजी.
सेवेत तडजोड नाही.
नाही. <laughs> गाईज, आम्हाला ही उन्हामुळे अशी मस्त टोपी दिली आहे दादानी. कशी दिसते, येडी दिसते गाईज. आणि हे लोक खूप भांडतात. समूचा मोबाईल खूप विचित्र पद्धतीने लपवला गेला आहे. 2 ते 3 तास झाले, समूचा मोबाईल भेटत नाहीये.
अगं, मी आता इकडे चप्पल घातली आणि मी इकडे चप्पल नाही घातली आणि तिकडे चप्पल नव्हती घातली, मी तिकडे चप्पल घालून गेलेली.
येडी आहे. दादाने बोंबलून बोंबलून सांगितलेलं चप्पल घाला.
फोनच्या नादात विसरली.
आतमध्ये शूट घ्यायला अलाउड नव्हतं म्हणून मी काहीच घेतलं नाही. नेहमीप्रमाणे आपण आलेलो कोपेश्वर. खूप खूप सुंदर मंदिर आहे एकदम. जसं मुंबईला एक मंदिर आहे शंकराचं, तसंच आहे थोडंसं. अंबरनाथला आहे, सेम तसंच आहे. खूप सुंदर आहे. गाईस, पायाला खूप खतरनाक वाले चटके लागतात, खूप खतरनाक वाले. आणि ऊन तर खतरनाक लागतंय. बघितलं, तुम्हाला जसं बोललेली बालाजी टूर सो ब्रीद वाक्य, सेवेत तडजोड नाही, तसंच आम्हाला टोपी भेटलेली आहे. आणि बिचारा आमचा दादा बिना टोपीचा बसलाय. आणि हा दादा सगळ्यांच्या टोप्या गोळा करून चाललाय, स्वतः पण घालत नाहीये.
वहिनींचे आहेत.
टोप्या गोळा करतोय पण घालत नाही स्वतः. आम्ही कोल्हापूरचा थंड थंड ज्यूस पितोय.
चेस.
आणि ओरिजिनल ओरिजिनल.
येस.
गावरान उसाचा रस, गावरान उसाचा रस पितोय आम्ही.
मागे ऊसाची बाग आहे आणि पुढे ऊसाचा रस वाला आहे.
आणि ग्लास बाजूला ठेवा, उसके पैसे नाहीत आता.
<laughs> गाईस, कोल्हापूरमध्ये तुम्हाला माहितीच आहे, उसाचा रस खूप छान भेटतो आणि ओजी भेटतो.
ए चला, आम्ही निघायचं.
मागे खेती आणि ते आम्ही खायला बसलो. गाईस, बोल बोल, परत बोल.
गाईज, यो आहे आमचं जेवण.
अजून यायचं आहे याच्यामध्ये राईस राईस वगैरे पण यायचं गाईस.
माझा फोन कुठे गेला? माझा फोन.
जे असे पनीर खात नाहीत, पनीर ज्यांना आवडतं ते असे पनीर खातात.
आणि आता मी जेवायला बसले सगळेजण. बोल ना, काय बोलतोस पुढे ते मी कॉपी करून बोलेन.
जेवायला आहे चपाती.
जेवायला आहे चपाती, भाजी.
ए, सगळीकडे चालू आहे गाईस, सगळीकडे चालू आहे.
चपाती. मी जास्त कॉपी करते काय, कारण मला ब्लॉग नाही बनवता येत.
गाईज, हे दोघं जण फर्स्ट टाइम बाजूबाजूला बसलेत guys, first time. Ashu, Sahil, hi करा, हाय. जेवण खूप छान आहे आणि बासुंदी तर एवढी भारी आहे बघा, मस्त आहे.
Cheers. Cheers पटकन घ्यायचा पापड.
आमचं जेवण झालेलं आहे. मी अशी येडासारखी दिसून कारण खूप झोपलेलो. आणि हे माझ्यासाठी आईस्क्रीम आणलंय आईस. आजूबाजूची ग्रीनरी किती सुंदर दिसतोय व्ह्यू इथे. आणि हॉटेल पण खूप छान होतं, खूप छान जेवण होतं. आणि दादा नेहमी सगळं छानच देतो. आणि त्याचं एवढं मस्त आहे ना की आम्ही जेवल्याशिवाय तो जेवत नाही, आम्ही खाल्ल्याशिवाय तो खात नाही, आम्ही गेल्याशिवाय तो जात नाही. तो खूप छान आहे, खूप. आणि दादा तू नेहमी डाऊन टू अर्थ आहेस आणि असंच राहणार हेही माहिती आहे, पण खूप मस्त. आणि मी मनापासून तुला thank you बोलेन की तू आम्हाला नेहमी कुठे ना कुठेतरी घेऊन जात असतोस. तू कधीच असं हे नाही करत आमच्यासोबत की एकदा नेलं ना आता कशाला. मला खूप आवडतं तू आम्हाला तुझ्या पोरांसारखं ट्रीट करतोस, खूप भारी. गाईज आम्ही नरसोबाच्या वाडीला पोहोचलो आहे फायनली. मागाशी आमचं कन्फ्युजिंग झाले. इथे खूप जास्त गर्दी आहे. नदी आहे आणि तिकडे हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर दर्शन घ्यायचं. तर आपण जाऊया नदीवरती. मस्त आणि मोठी नदी आहे, खूप सुंदर.
वा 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 वा.
<laughs>
बघ मोठा बघ, मोठा बघ.
हे सगळे टोपीवाले आमचेच गँग मेंबर आहे. टोपी लावतात सगळ्यांना.
ही डबल टोपी घातली.
<laughs> मग डबल टोप्या लावते. <laughs> जाळी पण लावलं घातली आहे कारण का ऊन खूप आहे. आणि आमच्या दादाने आमची सोय केली आहे ऊन न लागायला.
फर्स्ट अवतार तुझा अक्कलकोटला आहे.
आणि आता आपण काय बोलला,
नाही, हे सेकंड अवतार आहे देवबाप्पांचा.
दत्तांचं.
हा, देवबाप्पांचं. देव बाप्पा कान कापतील.
हे आमचं शेवटचं देवस्थान आहे म्हणजे कोल्हापूरचं. आम्ही ह्याच्यानंतर इकडनं हॉटेलवर जाऊन चेंज करणार आणि तिकडनं आम्ही निघणार आहे मुंबईला जायला. गाईस आंबे कैरी लागली आणि दादा बघा कसा ढापतोय.
प्रकरण वाढलेली आहेत आणि मोह आवरत नसल्यामुळे आम्हालाही चोरी करावी लागते. आंबा चोरी गुन्हा आहे.
तिकडे एखादा अजून घ्या. हा, तिथे ते.
बालाजी टूरवाले दादा ढापतायत. <laughs> गाईज, आम्ही जेवायला थांबलो आहे इकडे. खूप सुंदर हॉटेल आहे. एवढं सुंदर हॉटेल आहे गाईज. इथे आम्ही जेवायला आलोय आणि इकडनं आम्ही जाणार आहे मुंबईला.
नमस्कार सर्व क्रिएटर्सचे, यूट्यूबर्सचे सर्वप्रथम मनापासून धन्यवाद. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालाजी टूर्सला पोहोचवायचं काम करताय. त्यानंतर सर्व मुंबईकर, ठाणेकर, नवी मुंबईकर आणि पुणेकरांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही जे बालाजी टूर्सला प्रेम दिलं, आपुलकीने सल्ले दिले आणि भरभरून आशीर्वाद दिले, त्यासाठी. बालाजी टूर्सचं ब्रीदवाक्य आहे, सेवेत तडजोड नाही. आणि मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आयुष्यभर हे वाक्य बालाजी टूरच्या सोबत राहावं आणि जास्तीत जास्त लोकांना अतिशय सुंदररित्या संपूर्ण महाराष्ट्रातले देवदर्शन व्हावेत. कोल्हापूर देवदर्शन बालाजी टूर्सतर्फे पहिल्यांदाच राबवलेलं आणि मला सांगायला आवडेल, त्यामध्ये 6 ठिकाणांना आपण भेट दिलेली आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी, दख्खनचा ज्योतिबा, नरसोबाची वाडी, त्यानंतर खिद्रापूरमधील कोपेश्वर मंदिर, आदमापूरचे बाळूमामा आणि कोल्हापूरची आन बान आणि शान शाहू पॅलेस. यामध्ये प्रत्येक कुटुंबाला आपण सेपरेट रूम देतो. आंघोळीला साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, टॉवेलसुद्धा देतो. त्यानंतर अनलिमिटेड नाश्ता, अनलिमिटेड जेवण, अनलिमिटेड बिसलरी असते. उत्कृष्ट प्रकारची ओल्वो AC बस असते.
मला सांगायला आवडेल, या उपक्रमाची अधिक माहिती पाहिजे असेल तर बालाजी टूर्सला संपर्क करा. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे महिन्यातून 2 वेळा उपक्रम राबवला जातो. शुक्रवारी रात्री निघतो आपण, शनिवार रविवार देवदर्शन करून सोमवारी सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत मुंबईमध्ये असतो. बालाजी टूर्सचा पूर्ण स्टाफ तुमच्यासाठी नेहमी तत्पर असतो. प्रामाणिकपणे तुमच्या सर्वांची सेवा केली जाते. रामकृष्ण हरी. गिफ्ट. रामकृष्ण हरी.
गाईज बघा ह्या त्यामध्ये काय आहे, दाखव दादाने काय दिलं. डाईट करायलाही जास्त जाडी झाली आहे म्हणून हिला डाईट चिवडा, ही प्लस ती जाडी करायला परत <laughs> हलती हो किती. आणि हे आहे मिल्क रोज,
मिल्क, रोज फ्लेवरचा मिल्क आलेला आहे. आणि अशा प्रकारे
जिम जाम सकाळी चाय सोबत खायला.
हे मी व्हिडिओ नाही घेतले सुची.
हाय दाखव दादा.
ए तुला ब्लॉग मध्ये घेतो थांब.
हाय हाय कर.
Return gift. Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
Trip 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 trip.
New trip दादा, नवीन नवीन ट्रिप पाहिजे परत.
कुठे घेऊन जाशील दादा?
गाईज मी तुम्हाला एक सांगते, दादा सोबत दादाचा सगळा स्टाफ खूप छान आहे, स्पेशली दादा.
आणि देवा दादा पण, देवा दादा.
तुमच्या सर्वांचं अष्टविनायकची जी पहिली टूर असेल त्याच्यात तुमच्या सर्वांच्या तिकीट फिक्स.
दादाने आम्हाला अजून एक चांगल्या गोष्टी आणल्या आहेत.
मस्त.
घरची चावी फायनली माझा.
ठीक आहे, बाय.
बाय बाय. झोपली.
लक्ष्मी झोपले.
Bye bye.
Bye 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 bye.
Finally छुटकारा.
करा, ठीक आहे दादा.
पद्धतीने आमच्या बालाजी एंड झालेली आहे आणि हे क्षण मी कधीच विसरणार नाही.